भोळसर आईवडिलांना फसवून मुलीकडून शेती बळकावणे, जावयाकडून मारहाण. नगरमधील वयोवृद्ध आणि भोळसर आईवडिलांचा विश्वासघात करून मुलीने गावाकडील शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील सत्तेचाळीस गुंठे शेती स्वतःच्या नावावर करून घेतल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी न्यायालयीन आणि पोलिसात तक्रार दाखल असून जावयाने सासू सासऱ्यावर मारहाण केल्याचाही प्रकार घडलाय. अहमद शेख हे वयोवृद्ध शेतकरी सध्या ahmednagar शहरातील गजराज नगर भागात मुलगा युनुस याच्यासोबत राहतात. दोन हजार तेवीस मध्ये त्यांची मुलगी सोफिया फिरोज शेख हिने शेतीच्या अनुदान आणि पीक विमा मिळवून देण्याचा बहाणा करून आई वडिलांना शेवगाव येथे बोलावून विविध कागदांवर अंगठ्यांचे ठसे घेतले. सरकारी कार्यालयात फोटो आणि अंगठे घेत असताना प्रत्यक्षात शेतजमीन फसवून आपल्या नावावर करून घेतल्याचा आरोप आहे. काही महिन्यानंतर युनुस शेख याने शैक्षणिक कारणासाठी सातबारा उतारा काढला असता वडिलांचे नाव कमी होऊन बहिणीचे नाव आल्याचे समोर आले. चौकशीत हा फसवणुकीचा प्रकार उघड झाला. युनुसने पालकांच्या वतीने न्यायालयात खरेदी खत रद्द करण्याचा दावा दाखल केला. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाने सोफिया आणि तिचा पती फिरोज शेख यांना जमिनीत घुसू नये, अतिक्रमण करू नये, स्वरूपात बदल करू नये, तृतीय पक्षाला हक्क देऊ नये असे मनाई आदेश दिले. तरीही दोघे जमिनीत शेती करत असल्याचे तक्रारीत नमूद आहे. एकतीस जुलै रोजी या वादातून फिरोज शेख नगरमध्ये येऊन सासू सासऱ्यांना मारहाण केल्याचा आरोप आहे. यात अहमद शेख गंभीर जखमी झाले. अहमद शेख यांची सून हुमेरा युनुस शेख यांच्या तक्रारीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिरोज शेख आणि सरफराज शेख यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. शेतजमिनीच्या लालसेपोटी मुलीनेच आई वडील आणि भावाला फसवण्याचा हा प्रकार मानला जात असून पीक विमा आणि अनुदानाच्या बहाण्याने प्रत्यक्षात जमीन हस्तगत केल्याचा आरोप करण्यात आला आहे.
तीन वाजले होते आणि दुपारचा टाईम होता. जेवायला चालले होते ते लोक. त्यांनी बघितलं आणि पळू पळू आले. मला दिलं लोटून आणि म्हाताऱ्याला टाकली धोपटी. मग मी तरी काय करू? मला काय धरता येतं? मला उठता येईना, काही व्हायना. आणि त्या माणसाने सोडिलं बिचाऱ्यानी. काय करू मी तरी?
झालं बोलणं.
मग मा- माझी ब- सून आली मग आणि लगेच दवाखान्यात नेलं. उभ्या रक्ताने नाला होता म्हातारा, सुधीत बी नव्हता तो. त्या लोकांनी उचलून गाडीत टाकायला लागले. फिरोज अन सरफराज हे दोघं होते. हां, तोंड बांधून आलते ते.
फिरोजनी आणि सरफराजनी दोघांनी मारलं आणि पळून गेले. बघा म्हाताऱ्याची हालत कशी झाली कशी नाही. काय करू मी सांगा. त्याच्या सुधीत नाही राहायला तो आता बोलत नाही, जेवत नाही, काहीच नाही. आणि काय करावं बरं साहेब आम्ही? आणि आम्हाला फसिलं आणि आम्हाला एक रुपया पण नाही दिला. मग काय सांगावं आता.
झालं बोला, झालं बोल.
आणि पस्तीस लाखाची खरेदी केली, थोडी नाही, पस्तीस लाखाची. ते मग तुम्ही दिले. हां, काय सांगावं त्याला. आणि नाग नाग्यावानी अशा बेकार बेकार शिव्या देतो मारा मांगावानी.
आवडतं.
काय करावं. आणि फसून सनी म्हाताऱ्याचा अंगठा घेतला. आणि आम्हाला कशामुळं नेलं तर त्यांनी अनुदान करता, अनुदान नाही के करता याच्या याच्याकरता अंगठा घेतला आणि दिला हाकून सनी आम्हाला. आम्हाला काय लिहिता येतं का वाचता येतं? आम्ही भोळे भाबडे माणसं, आम्हाला काय माहिती.